आज 23 तारखेला काय पावसाळी परिस्थिती राहील याचा आपण अंदाज व्यक्त करणार आहोत. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे केरळपासून तर जवळपास गुजरातपर्यंत पश्चिम किनारपट्टीला अरबी समुद्रामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाचं वातावरण तयार होणार आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रात खास करून पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असा वाढण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर विदर्भातही आणि मराठवाड्यातही पावसाची शक्यता ठिकठिकाणी आहे. म्हणजे आज 23 तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता, काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रातील हे क्षेत्र थोडं प्रभावी होत जाण्याची शक्यता 24 तारखेला आहे. मात्र तरी देखील कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ या ठिकाणी पावसाळी वातावरण उद्या देखील राहणार आहे. GFS मॉडेलने तरी केवळ कोकणात पावसाची शक्यता दाखवली आहे. पावसाचं प्रमाण 25 तारखेला कमी होईल, याचं कारण अरबी समुद्रातील सिस्टम ही विरुद्ध दिशेने सरकणार आहे. त्याचवेळेस बंगालच्या उपसागरात नवीन सिस्टम आकार घेते आहे. अरबी समुद्रातील सिस्टम ही कमजोर होईल, ती गुजरातकडे सरकणार दिसते आहे. त्या दरम्यान पुन्हा महाराष्ट्रात कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा असं पावसाळी क्षेत्र तयार होण्याची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरातील सिस्टम ही भारतावर परिणाम करणार आहे. भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमहून तिचा प्रवेश भारतात होईल. परिणामी भारतातील अनेक राज्यांमध्ये 27 तारखेपासून पावसाळी प्रमाण वाढेल. त्यामुळे महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये 27 तारखेपासून पाऊस वाढण्याची शक्यता आहे. 28 तारखेलाही मुसळधार पाऊस महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमध्ये असण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा अरबी समुद्राकडील सिस्टम प्रभावी बनण्याची शक्यता असून कोकणात मुसळधार पाऊस होईल. इतरही भागात मोठ्या पावसाची शक्यता आहे आणि अतिशय अनुकूल अशा प्रकारचं वातावरण भारतामध्ये 28 तारखेला असणार आहे. साधारण 29 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा जोर राहणार आहे. नंतर आपण बघतो की अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पावसाचा प्रभाव कमी होतोय. शिवाय तामिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, केरळ या भागातील पाऊसही कमी होतोय. याचा अर्थ या बाजूने पावसाचा प्रभाव हलकासा कमी होण्याची शक्यता आहे. 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये म्हणजे आज मोठ्या पावसाची शक्यता विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण अशी स्कायमेटने दाखवली आहे. हे वातावरण उत्तर मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं उद्या सरकण्याची शक्यता आहे.
25 तारखेला हे संपूर्ण वातावरण अरबी समुद्रात सरकत असल्यामुळे थोडं महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण कमी होईल, परंतु उत्तर महाराष्ट्रात पावसात जोर राहण्याचा अंदाज, तर दक्षिण कोकणात पावसात जोर राहण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. 26 तारखेपासून एक नवीन वातावरण महाराष्ट्रात पावसासाठी पोषक बनेल. दोन्ही समुद्रात पावसास अनुकूल सिस्टम्स तयार होत आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा पावसाला सुरुवात 26ला दक्षिण भागातून होईल. 27 तारखेपासून पुन्हा एकदा जोरदार पाऊस महाराष्ट्रात सुरू होणार आहे. 28 तारखेलाही महाराष्ट्रात विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं जोरदार ते अतिजोरदार पावसाचं वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. तेच वातावरण आपल्याला 29लाही दिसणार आहे. मात्र 30 तारखेपासून याचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. पूर्व भारतात याचा प्रभाव वाढेल. जुलैचा पहिला आठवडा देखील पावसाळी आहे, त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा जुलैतही पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकूणच शेतकरी पावसाला कंटाळतील असं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होऊ शकतं. आजच्या अंदाजानुसार ECMWF मॉडेलने मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे आणि जवळपास सर्वच मॉडेलने उत्तर महाराष्ट्रात पावसाचा प्रभाव दाखवलेला आहे. सर्वांनी काळजी घ्या. 24 तारखेलाही उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं मुसळधार पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे सर्वांना काळजी घ्यावी लागणार आहे. 25 तारखेला मात्र सर्वच मॉडेल विदर्भ, मराठवाड्यातील पावसाचं प्रमाण कमी होण्याचा संकेत देत आहेत, पण कोकणात आता सातत्याने पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असं थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. ECMWF मॉडेलनुसार 26 तारखेला पावसाचं प्रमाण वाढणार आहे. दोन्ही समुद्रात सिस्टम प्रभावी आहेत. 27 तारखेपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाचं वातावरण तयार होत आहे, त्यामुळे शेती पिकास आणि एकूणच ज्या ठिकाणी पेरणी बाकी आहे त्या ठिकाणी शेतकऱ्यांना हा पाऊस उपयुक्त ठरेल, परंतु कोवळ्या पिकांना काही ठिकाणी तो मारक ठरण्याची शक्यता आहे. कोकणात अतिवृष्टी होणार आहे. पावसाचं प्रमाण पुन्हा एकदा जोरदार अशा प्रकारे वाढणार आहे. 28 तारखेला महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा जोरदार प्रभाव हा 29लाही असणार आहे. जवळपास 27, 28, 29, 30 असं 4 दिवस मोठं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात राहणं अपेक्षित आहे. कोकणात पावसाचं प्रमाण आता वाढत जाणार.